बिलोली पोलीस ठाणे येथे रक्षाबंधनाचा कार्यक्रम उत्साहात साजरा. आज बिलोली पोलीस ठाण्यात आनंद आणि आपुलकीच्या वातावरणात रक्षाबंधनाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. महिला पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक कमल शिंदे व कर्मचारी बहिणी उपस्थित. पोलीस निरीक्षक अतुल भोसले, पोलीस उपनिरीक्षक पंतोजी, पोलीस उपनिरीक्षक तिडके, पोलीस उपनिरीक्षक शिवराज लोखंडे व सर्व पोलीस बांधवांच्या मनगटावर राखी बांधून त्यांना दीर्घ आयुष्य व सुख समृद्धी व सुरक्षिततेच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यात आपुलकीचे वातावरण निर्माण झाले. कार्यक्रमादरम्यान बहिणीने राखी बांधल्यानंतर मोतीचूर लाडू व मिठाईचा स्वाद घेण्यात आला. पोलीस बांधवांचे वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी आणि उपस्थित बांधवांनी या उपक्रमाचे स्वागत केले. रक्षाबंधनाच्या निमित्ताने पोलीस बांधवांना समाजातील सुरक्षिततेसाठी कार्य करण्याची प्रेरणा देणारा हा उपक्रम ठरला. या कार्यक्रमास महिला दक्षता समितीच्या सदस्या श्रीमती मीरा संगनोर, कुमारी क्षितिजा कमलाकर जमदडे, कुमारी ऋतुजा कमलाकर जमदडे, सामाजिक कार्यकर्ते शेख पाशाभाई, पत्रकार सुनील जटाळकर आदींची उपस्थिती होती. Lokseva Live News रिपोर्टर, मुख्य संपादक कमलाकर जमदडे.